प्रत्येक ऋतूची स्वतःची अशी वेगळी एक छाप असते. रणरणत्या उन्हाने जमिनीला भेगा पाडल्या तर वाळवाच्या पावसाने त्या भरून निघाल्या. रानमेव्यांचे शेवटचे काही दिवस उरलेत. पुढच्या काही दिवसात कामाचे धांदल सुरू होईल. त्याआधी म्हटलं पिल्ल्याला जांभळांची करवंदाची चव देऊया. तसंही दोन आंब्यांच्या झाडावरनं आंबे उतरवायचे होते. निम्मे तर कोणी चोरून नेले. पता नहीं हमारे साथ ही ऐसा क्यों होता है. शेतकऱ्याला ना प्रत्येक गोष्टीची जाणीव असतेच, कारण पावसाळी शेती करायची म्हणजे प्रत्येक घात महत्वाची. निसर्गानेही त्याचे सीझनल असे अलार्म सेट केलेले आहेत. जसं की हा पावशा पक्षी. हा पक्षी वळी होऊन गेल्यानंतर पेरता हो पेरता हो असा घायटाच घेतो. पुढच्या काही दिवसात शेतीची कामं सुरू झाली की ह्या रानमेव्यांकडे कोणी पाहणारही नाही आणि पावसाची संततधार सुरू झाली की त्यात किडेही पडतात. म्हणून मन भरून करवंद जांभळं खाल्ली आणि आंबे घरी घेऊन निघालोय आडी घालायला. ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्ही काय काय केलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता तर रानभाज्यांचं सीझन सुरू होतोय. रानभाज्यांची माहिती घेण्यासाठी माझं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. बाय.